Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पोलीस अंमलदार कोळेकर मॅडम आणि डॉक्टर अमोल खानडे डॉक्टर याच्यासाठी की ते नेहमी त्याच्यावर लेक्चर द्यायला जातात. एक नेहमी सर्व मागणी होती की सायबर म्हणजे काय आणि सायबरच्या संदर्भातची माहिती असावी. त्याकरता एक पत्रकाराबरोबर एक गेट टुगेदर आणि एक वार्तालाप व्हावा अशी एक नेहमी चर्चा होती. त्यामुळं काल बाबरसाहेब आले होते, त्यावेळेस आम्ही सांगितलं की ठीक आहे, तुम्ही ठेवा आणि आज रोजी आम्ही आपल्यासमोर आहेत आपल्याला या संदर्भातची माहिती देण्याकरिता. वास्तविक पाहता पत्रकारांना सायबर क्राईम किंवा सायबर हा विषय काही नवीन नाही आहे, सगळ्यांना सर्वश्रुत आहे. परंतु त्याच्यामध्ये काही लूपहोल्स किंवा आपण डज अँड डोंट्स काय करावे या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं सायबर म्हणजे काय आणि एक त्याच्याबद्दल तुम्हाला एक थोडक्याशी माहिती असावी याकरता हा सदरचा वार्तालाप ठेवलेला आहे. सायबर लॉचे जे एक्सपर्ट प्रत्येक वेळेस कॉलेजमध्ये किंवा या वेगवेगळ्या ठिकाणी आपण जे जनजागृतीकरता लेक्चर देतात, असे दोन आपल्याकडे निष्णात अंमलदार कोळेकर मॅडम आणि डॉक्टर अमोल खानडे या ठिकाणी आहेत. मीही सायबरला नवीनच आहे, 2 महिने झालेले आहेत. तर सुरुवातीला आपण कोळेकर मॅडमला या संदर्भाची थोडक्यात सायबरबद्दल माहिती देतील आणि तुम्हाला जे काही प्रश्नोत्तर करायचे असतील, आम्ही चौघंही या ठिकाणी आपल्याला योग्य ते जे काही क्वेश्चनिंग असेल त्याच्याबद्दल उत्तरं देऊ किंवा आम्ही काही सांगू तुम्हाला त्याबद्दल तुम्ही मला आम्हाला मतभेद जे काही असेल ते आपण त्या ठिकाणी एकत्र करू, सॉल्व्ह करू आणि जे काही प्रश्नोत्तर असेल एक सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्याला समाजासाठी काय करता येईल त्याच्यावर आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचा उशीर आल्याबद्दल माफी मागतो, कारण परवानगी घेणं किंवा या सगळ्या ज्या म्हणजे अडचणी असतात त्या घेऊन परत निघायला उशीर झालेला होता, त्यामुळं एक 10 मिनटं उशीर झालेला आहे. आपण आता सुरुवात करूया. आमच्या कोळेकर मॅडम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.